राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो हे पहा, आता कानपटीली मफलर घेतले गुंडाळून, कारण गावाकडं गारठाच तेवढं मित्रांनो. आता मध्ये दोन तीन दिवस आहे ना जरा पावसाचं वातावरण होता ना, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं गारठा कमी झाला होता. पण पुन्हा एकदा जाम गारठा पडायला सुरुवात झाली मित्रांनो. अजून आंघोळ बिंघोळ काही केली नाही, पाणी तापत आहे. तिकडं रामदाच्या आईन ते बसल्यात शेकत चुलीपुढं. त्या पहा मित्रांनो, पाणी ठेवलं आहे चुलीवर आणि रामदाच्या आईन आदित्य बसलाय शेकत. रामदास सप्त आहे ना मग आमच्या गावचा, मग तो रात्री गेलाय, तो फिरून आलाच नाही. तो कुठे मित्राच्या इकडे झोपला असेल तिकडेच. जाम गार लागत आहे ना,
लय गार
मोकार गारठे, भांडी घासायला जाम पाणी गार लागत आहे ना.
लय गार लागत आहे. रात्री शीतच आणि यंदा शीतच.
संध्याकाळची सकाळची जास्त गारठा लागत आहे मित्रांनो. आणि थोडा एकदा असा ऊन निघाला का मग थोडा कमी पडत आहे, तेवढा ऊन लय होत आहे. अय आदित्य, तर त्या आधीला गारे नाही लागत, आधीला चुलीपुढंच ठेवायला लागत, कारण बारीक पोरांची लई काळजी घ्यायला लागते मित्रांनो.
त्याला तर गारे लागत आहे का निघाला?
तापला का पाणी? तापला.
हा तापलाय.
आता आंघोळ करायची मित्रांनो, आंघोळसुद्धा करायला ना. आता आंघोळ तर रोज करायच लागत आहे, आता आंघोळ तर चुकणार नाही आणि आंघोळ ही रोजच करायला लागते. पण जसं काय आंघोळ करायची आंबे वाटत आहे ना.
हा ना, लय गार लागत आहे.
बसल्या मित्रांनो शेकोटी पेटवायला लागते बाहेर, पण मग आता शेकोटी नाही पेटत आपण, आहे चुला आपली, चुलीमध्ये द्यायची आपली लाकडं घालून मस्तपैकी बसायचं शेकत. आता मी जसं शेकत बसतो मित्रांनो. आता नेटकूस ऊन निघाला ह्या पा, याला आमच्या गावाकडं कवळा ऊन म्हणते ती, म्हणजे अजून वसवस आहे ती, टेकडीच्या साईडला वसवस आहे अजून. आणि इकडं ऊन निघालं आहे आता, पण अजून गारठा भरपूरच आहे. ह्या गावतोय मोकार असा बाजार पडत आहे पा, ह्या गारठ्यामुळं गावातही जसं काही जाम भिजून जायला राहत आहे. हे पा, इकडून ऊन निघाला आहे आणि इकडून अजून सावलीच आहे. आणि आभाळ आता पूर्ण निराभ्र झाला आहे, असा ढगाळ वातावरण होता, त्याच्यामुळं मग थंडी कमी व्हायची होती, एवढी नव्हती, पण आता थंडी पुन्हा वाढली. चला आता जरा आंघोळ बिंघोळ करून घेऊ. तू काय करते आता?
आता काय जरी गारे लागला तरी आता झाड जुड करायचे बाहेर अंगण शेळच्या झाडा लागल.
लेंड्या भरायच्यात काय?
हा
मग तर मी बसतो इकडं आता आजीला घेऊन चुली पुढं.
हा तोर का.
हां जाय तू जाय आता. तर चालेल आता झाडझूड मित्रांनो. पा तसा उन्हाही निघालाय म्हणायला, आता पक्का पाचोळा पडत आहे ना.
हा, या झाडांचं पानं पाक गेलं वाळून, मग त्या असं झाडलं तरी डबल सारखं
या वर्षी फळाची झाड आहेत ना, त्यांची पानं आता पिकल्या ती, आणि मग त्या पक्के पक्का पाचोळा पडत आहे खाली. ती सायकल हा रामाच ठेवू इकडं, त्या रामदास ठेवते चांगला म्हणून ठेवते.
इकडे साईडला ठेवते ना, अजून सारखा बिलगत राहिला तिला.
हा ठेवू तिकडं. हम्म हम्म.
पडली तर एरीच बोखांडी पडली त्या.
त्या आधीच्या आंघोळ पडायला बी वाटत आहे ना, त्या बिलगात आहे सायकलला तेवढा पाच वेळा गोळा करून एक ठिकाणी मग देव पेटून आहे ना.
हा ह्या इकडे मैदानात टाकू ना.
हां असंच करू की गोळा करून तेवढा तिकडं मग आपला अंगात आहे रामन आणले येळाची काठी मस्तपैकी.
ही काठी रामानं आणली का?
अंगाने औंधा घालायचा राहून गेला कामांच्या गडबडीत ना.
पण मग बरं आहे यंदा चोपडे ना.
हम्म औंधा चोपडा अंगाने मस्त आपला अंगाने बारीकच आहे मित्रांनो. चालेल आता सकाळची ही मस्तपैकी झाडझूड.
ह्या गडगा गेला आता एक रचून.
हम्म त्या पाणी असल्या ते घेऊ रचून एक दिवस तिकडं अर्धाच असला त्या बा पावसाळ्यात नाही दाखवला होता मित्रांनो आपल्या. आणि हे इकडे घेत सारून आता मस्त एकदम स्वच्छ वाटत आहे.
पेटू येणंच काय नाही होणार ना.
नको नको इकडे नको पेटू, त्या झाडाला आग बसल पेटू इकडं साईडला गोळा करून. हे त्या अंगणा म्हणून काळा फुपाटा उडल नाही रे. हां
त्याला काय जागीच.
नको पेटू मरून तिला अंगणात खराब जोड त्या सीताफळाच्या पाना थोडीशी विषारी राहतात मित्रांनो. चला आता मग मस्तपैकी चालेल झाडझूड. तर मित्रांनो आता रामदास गेला होता गावामध्ये, मग आता तू आलाय बसलाय शेकत जमगार राहत आहे रामा. तर मग आता तू आंघोळ झाली काय?
हा मै झाली आता तुम्ही काय करू.
मला पाणी उतरून मग.
हा पाणी उचलून देते पक्का तापलाय
हा हा पक्का गार लागत आहे.
आता पण मग गार करीत बसला तर पुढं उरकत नाही ना आता.
हा पुन्हा चिया पाणी करायची ना आता, स्वयंपाक चिया पाणी आता देऊ उतरून मग. चल
हा तुम्ही आंघोळ करून घ्या तो मी चहा ठेवते.
बरं बरं चालेल. चला आता रामदास आई देते मला पाणी उतरून, आम्ही आता आंघोळ करायची.
झाली का आंघोळ?
हा झाली झाली माझी आंघोळ आता. थांब कपडे घालतो आलो लगेच.
हा चहा उकळलाय मग.
लई गार लागत आहे तर लई गार लागत आहे.
आंघोळ केलं होतं लयच गारला आता असेल ना.
तर मित्रांनो आता आपली आंघोळ झाली मस्तपैकी आणि आंघोळ केल्याशिवाय आपल्याला जमतच नाही, कितीही गार लागू तर काही हो. चला आता घेऊ चिया पिऊन झाले ना.
हा चहा झाला. राम आंघोळ करतोय काय?
तर मित्रांनो आता आंघोळ झाली, बसलो चुली पुढं बसल्या का चिया?
हा चहा वाटलाय तुम्हाला.
तर मग चिया घेतो मित्रांनो. आपलं तर काय आता मी काय म्हणजे व्हिडिओ दाखवतोय काळा चहा आपल्याकडे दूध नाही काय नाही ना. हे बा काळा चहा आपला राजूला जायला राजा बरं का.
आज नका उद्या बिद्या का पाहू.
मित्रांनो आमच्या त्या सप्ताह आहे, आमचा सप्ताह बसलाय ना. मग आता सप्ताह दिवाळी म्हणलं का पोरं स्वादली कपडे ह्या त्या घेणं आलाच ना. आजीलाही कपडे नाही राहिली, रामदासलाही कपडे नाही राहिली, म्हणजे कपडे आहेत जुनी त्यांची, पण मग नाही कपडे आता लोकांची पोरं घालतात, आपल्या पोरली पाहिजे ना. घ्यायला लागतील ना.
हा घेऊ ना.
आधीला काय जाते बटाटा काय
हा तोच चारलं म्हणजे जरा तो शांत राहतो ना.
मित्रांनो, आता पोरली पोराची जन्माची बटर खायचं, ठोस खायचं. आम्ही लहान होतो ना तेव्हा गावामध्ये ना असं फेरीवाले यायचं बटरवालं, मग दहा पैशाला बटार, पन्नास पैशाला बटार. ते गेला आता जुने दिवस बटर खायचं. आता पहिल्यासारखं बटर नाही लागते मित्रांनो. या चिया प्यायला चालायचं या पाणी. आता गावात वर्गवणी द्यायला जायला लागेल ना.
वर्गावणी किती काय?
कारण बाबा वाढायची किती वर्गावणी. तुला स्वयंपाक करायचे ना आता?
हा स्वयंपाक करायला लागल. मग त्या मिटिंगीचा काम म्हणजे तुम्हाला जायच लागल ना, सगळी लागत आहेत घरचा एक एक.
आता आणि कसं मित्रांनो आमच्याकडं सप्ताह आहे ना, मग सप्त्याच्या वर्गावण्या त्या द्यायला लागत आहे. मग सकाळची अशी मिटिंग होते ना वार्डाची त्या. मित्रांनो आमच्या गावचा सप्ताह या सप्ताह चालू आहे आता. किती दिवस राहतील आता सप्त्याला?
आज पाचवा दिवस
म्हणजे गुरुवारी उठला आमचा सप्ताह मित्रांनो.
गुरुवारी उठल.
तर मग उद्या राजूला जायच लागेल ना.
हा मग परत मध्ये आला एक दिवस का.
हा उद्या मोडा आहे ते जाऊ नाही का.
हा
तर मित्रांनो उद्या मोड आहे आमच्या इकडे, म्हणजे मंगळवार आमच्या इकडे. मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होता मंगळवार हा आमच्याकडे देवीचा वार राहते मोडा. चालाय सकाळचा चिया पाणी मित्रांनो. कसं आहे नाश्ता काय आलाय गावा का आपल्या पोया कधीतरी आम्ही हौसाना करतोय, लय कधीतरी हौसाना पोया करतोय. आणि हे असा आता आधी खातोय मस्त ठोस. आणि रामदास गेला बाहेर खेळायला पुन्हा. रामदास काही चेप येत नाही मित्रांनो, तो आतापासून त्याला सरावच नाही चेप यायची.
आला काय रे?
हा हा इकडे पाहून देतो.
कुठे गेलता? बस इडं
गारठ्यात नाही लय येंडू गार लागत.
बस इडं. रामा गेलता बाहेर, तो आला बस. तुला नाही चेप येणार ना तू?
रामाने चहा
रामाने चेप येत मित्रांनो. रामाला कपडे बिपडे घालतात. शाळा आहे ना आज रामाला आहे शाळा आज मित्रांनो.
हा
काय राहत आहे
काही नाही.
असा हा आमचा एक छोटासा सुखी परिवार मित्रांनो. आता सुखी परिवार म्हणा पाहिजे. आपल्या आपल्या परिवारामध्ये आपण मिरची भाकर खाव खाय होय ना, पण एकदम सुखी राहायचा मित्रांनो, खुश राहायचा. आणि आपलं व्हिडिओ तर असंच राहतं मित्रांनो का आपल्या मित्रांसाठी नेहमीच एक प्रेरणा. छोटा परिवार सुखी परिवार आपला, मस्तपैकी मिरची भाकर खाऊन आपल्या परिवारामध्ये खुश, पोरासोरांमध्ये आपला. आणि कुठं झाला
चलो.
तर रामा पुन्हा गेला मित्रांनो. चला
आता सायकल आणली म्हणजे रामा काय घरात बसत नाही.
रामाला सायकल आले त्याच्यामुळे रामा काय घरात बसत नाही. तू केलं का
नाही अजून यायला चालते ना.
तर मित्रांनो अं, याच या प्याला सकाळचा चहा पाण्याचा टाईम आहे. आता बाहेर ऊन निघाला आहे, मग आता थंडी उडलच म्हणायला, मग दुपारची ऊन लागत आहे. आणि पुन्हा संध्याकाळी एकदा तर तीन वाजलं का पुन्हा जाम गाठा सुरू होतोय. तर एक अं, छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. अं, रोज रोज काही कोणत्या सा सापडायचा कोणत्या सापडत नाही. आता आपल्याला अं, आता एवढं काम उरकले की एकदा बाहेर फिरायला जायचे, बाहेरचे व्हिडिओ बनवायचे आपल्याला, म्हणजे पर्यटन स्थळ कुठं किल्ला. तर चला मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो आपण जर चॅनलला नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.